तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त BK 9 न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. BK 9 news.
नांदगाव नगराध्यक्ष पदासाठी एकूण 10 अर्ज दाखल झाले होते. आज झालेल्या छाननीत शिवसेनेचे माजी नगराध्यक्ष राजेश कवडे, अरुण पाटील आणि माजी नगरसेवक किरण देवरे यांचे अर्ज अवैध ठरले. शिवसेनेने यानंतर मोठा निर्णय घेत युवा सेनेचे तालुका प्रमुख सागर हिरे यांना अधिकृत उमेदवारी दिली आहे. नगराध्यक्षपदासाठी आता ७ उमेदवार रिंगणात. आता अंतिम रिंगणात खालील ७ उमेदवार: संजय सानप (भाजपा), सागर हिरे (शिवसेना), धीरज मोकळ (अपक्ष), राजेश बनकर (राष्ट्रवादी), विक्रांत कवडे (अपक्ष), संतोष गुप्ता (उबाठा) आणि राजेश कवडे (अपक्ष). लढत चुरशीची होण्याची चिन्ह दिसत आहेत. नांदगावमध्ये 10 प्रभागांतील एकूण 80 अर्जांपैकी 14 अर्ज अवैध तर 66 अर्ज वैध ठरले आहेत. प्रभाग 8B मध्ये शिवसेनेच्या खान जुबेदा बी गफ्फार खान यांचा एकमेव अर्ज असल्याने त्यांची निवड बिनविरोध निश्चित झाली आहे. यावेळी आमदार सुहास कांदे स्वतः उपस्थित राहून संपूर्ण छाननी प्रक्रिया पाहिली. नव्याने निवड झालेल्या नगरसेविका खान जुबेदा तसेच शिवसेनेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सागर हिरे यांनी आमदार कांदे यांची भेट घेऊन आभार मानले. प्रभाग निहाय सविस्तर स्थिती अशी: प्रभाग 1A 3 अर्ज सर्व वैध, प्रभाग 1B 5 पैकी 1 अवैध, प्रभाग 2A दोन्ही अर्ज वैध, प्रभाग 2B सर्व तिन्ही अर्ज वैध, प्रभाग 3A सर्व 5 अर्ज वैध, प्रभाग 3B 10 पैकी 3 अवैध, प्रभाग 4A सर्व वैध, प्रभाग 4B 6 पैकी 1 अवैध, प्रभाग 5A दोन्ही वैध, प्रभाग 5B दोन्ही वैध, प्रभाग 6A 3 पैकी 1 अवैध, प्रभाग 6B 4 पैकी 2 अवैध, प्रभाग 7A 5 पैकी 1 अवैध, प्रभाग 7B 4 पैकी 1 अवैध, प्रभाग 8A दोन्ही वैध, प्रभाग 8B बिनविरोध निवड, प्रभाग 9A 8 पैकी 2 अवैध, प्रभाग 9B 4 पैकी 1 अवैध, प्रभाग 10A दोन्ही वैध, प्रभाग 10B 6 पैकी 1 अवैध. छाननी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आता सगळ्यांचे लक्ष माघारीच्या दिवसाकडे लागले आहे. कोण कोण माघार घेणार, कोण कोण अंतिम रिंगणात जाणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
एक त्यांनी शिवसेना या पक्षातर्फे भरलेला आहे, त्यांना AB form प्राप्त आहे. तसेच त्यांचं मतदार यादीत नाव आहे.
अनामत रक्कमेची पावती जोडलेली आहे. लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र आहे, खर्चाबाबतचं हमीपत्र आहे, थकबाकी नसल्याचा दाखला आहे, शौचालयाबाबत प्रमाणपत्र जोडलेलं आहे. सर्व कागदपत्रांची पूर्तता करीत असल्यामुळे तसेच एबी फॉर्म जोडलेला असल्यामुळे त्यांचा अर्ज मी वैध करीत आहे. परंतु त्यांनी अपक्ष सुद्धा भरलेला आहे. त्यामुळे यापूर्वी शिवसेना या पक्षाला आपण सागर मदनराव हिरे यांना घोषित केलेले असल्यामुळे त्यांना मुक्त चिन्हातून पक्ष शिवसेना पक्षाचं चिन्ह न देता त्यांना मुक्त चिन्हातून मुक्त चिन्ह देण्यात येईल, सिम्बॉल देण्यात येईल. आणि त्याप्रमाणे त्यांचा अपक्ष सुद्धा अर्ज भरलेला असल्या कारणाने तो सुद्धा छाननीमध्ये वैध ठरलेला आहे. त्यामुळे त्यांचा अर्ज वैध धरण्यात येत आहे अपक्ष म्हणून.
स्पष्ट शिवसेनेचा अधिकृत उमेदवार सागर हिरे असं सांगितलं तर बरं होऊन जाईल. आणि विनंती, अजून एक विनंती, नम्र विनंती आहे की शिवसेना पक्षाने एक पत्र दिले दोन्ही फॉर्म दिल्यामुळे, तर सागर हिरेलाच वैद्य धरावा असं शिवसेना पक्षाचं पत्र असल्यामुळे तो सागर हिरेच शिवसेनेचा अधिकृत उमेदवार आहे आणि बबी कवडे, राजेश कवडे हा अधिकृत उमेदवार नाही असं डिक्लेअर करावं अशी नम्र विनंती आम्ही सगळ्यांच्या वतीने तुम्हाला आहे.
हो, सांगितलं ना. बर, हो हो.
कारण ते पत्र पण वाचून दाखवलं तरी चालेल, म्हणजे थोडंसं जनतेचं भरवून कमी होईल.
सार्वत्रिक निवडणुकीमध्ये शिवसेना भाजपा युतीचे जे अधिकृत उमेदवार आहे त्यांना उमेदवारीचे आपले शिवसेनेचे युवा तालुका प्रमुख सागर हिरे यांना शिक्कामोर्तब झालेला आहे. आपल्याला
प्रथमतः तर मी या नांदगाव तालुक्याचे कार्यसम्राट आमदार सुहासअण्णा कांदे, सौ अंजलीताई कांदे, फरहानदादा खान, अमोल शेठ नावंदर, किरणभाऊ देवरे, गुलाबभाऊ बाबर, सुनीलभाऊ जाधव या सर्वांचे मनापासून आभार करतो की यांनी जो माझ्यावर विश्वास टाकलेला आहे, मी यांच्या विश्वासाला कदापि तडा जाऊ देणार नाही. तसेच या नांदगाव शहरातील तमाम मतदारांचे, नागरिकांचे देखील मी आभार मानतो की यांच्या भविष्यात यांच्याही विश्वासाला मी कधी तडा जाऊ देणार नाही.
नांदगाव नगरपालिकेमध्ये जो ट्विट निर्माण झाला होता उमेदवारीबद्दल तो आता संपलेला आहे. आता.
ताज्या आणि अचूक बातम्यांसाठी आमचे BK 9 Marathi न्यूजला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका.